श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तिसरा श्रावण सोमवारपासून या सहा राशींवर माता लक्ष्मीची विशेष कृपा आणि आशीर्वाद मिळणार आहेत. या सहा राशींचे नशीब मोठ्या प्रगतीचे आहे असे संकेत इथे आपल्याला मिळणार आहेत. तर बघा, आज श्री स्वामी समर्थांच्या कृपेने या सहा राशीतील लोकांच्या हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. खूप दिवसापासून रखडलेले कोर्टाचे निकाल या राशीतील लोकांच्या बाजूने होणार आहेत. नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील आणि या संधीचे ते सोने देखील करतील. समाजात मान सन्मान तसेच प्रतिष्ठा देखील मिळेल. विवाहयोग जुळून येतील. नोकरीनिमित्त परदेश दौरा होईल, यामध्ये ते यशस्वी देखील ठरतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना यामध्ये उज्ज्वल यश प्राप्त होईल. एकूणच आजचा दिवस जो आहे तो या राशीतील लोकांसाठी उत्तम असेल. उर्वरित राशीतील आजचा दिवस काहीसा मध्यम स्वरूपाचा असेल. चला तर मग जाणून घेऊया पंचांगशास्त्रानुसार कसा असेल आजचा दिवस. त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा, म्हणजे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर देखील सदैव राहील. तर सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे सिंह. बघा, या धकाधकीच्या जीवनात देखील तुमचे आरोग्य चांगले असेल, पण आरोग्यालाच गृहीत धरू नका. आयुष्याची काळजी घेणे ही आपली गरज आहे. भाऊ बहिणीच्या मदतीने आज तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकेल. भाऊ बहिणीचा सल्ला घ्या. तुमच्या जवळच्या माणसांबरोबर कोणतेही वादविवाद करू नका. जर ते वादविवाद मुद्दे असतील तर ते परस्पर संमतीने सोडवता येतात. प्रिय व्यक्तीचा सहवास नसल्यामुळे तुम्हाला रिकामटेकडं वाटेल. आज तुमचे मन ऑफिसच्या कामामध्ये लागणार नाही. आज तुमच्या मनात काही सु दुविधा येतील जे तुम्हाला एकाग्र होऊ देणार नाहीत. आज नवीन पुस्तक खरेदी करून एक रूममध्ये स्वतःला बंद करून पूर्ण वेळ घालवू शकतात. तुमच्या मानसिक तणावामुळे आणि कोणतेही कारण नसताना तुम्ही तुमच्या जोडीदाराशी कदाचित भांडणं करू शकता. दुसरी रास आहे वृषभ. तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप सु असुरक्षित असाल, म्हणून तुम्ही दुखावले जाल. अशा पद्धतीत प्रसंगापासून दूर राहा, सावध राहा. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तुमच्या नवीन योजना, प्रकल्प याविषयी तुमच्या पालकांना विश्वासात घेऊन सांगण्यासाठी काळ उत्तम आहे. आपल्या प्रिय व्यक्तीपासून दूर राहणे खूप कठीण असेल. अनेक दिवस प्रलंबित असणारे निर्णय अंतिम स्वरूपात मिळतील आणि नवीन संयुक्त प्रकल्प मार्गी लागतील. दिवसाच्या शेवटी आज तुम्हाला आपल्या घरातील लोकांना वेळ देण्याची इच्छा असेल, परंतु त्या वेळेत घरातील कुणी जवळच्या व्यक्तीसोबत तुमचा वाद होऊ शकतो आणि तुमचा मूड खराब होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराला एखादी बाब न सांगितल्यामुळे तुमचा जोडीदार तुमच्याशी भांडण करेल. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. आता बघा, आजच्या दिवशी तुम्ही चैतन्याने भरले असाल. तुम्ही तुमच्याबरोबर असायला हवी अशी व्यक्तीची कमतरता तुम्हाला नक्कीच जाणवेल. अनपेक्षितरित्या तुमच्या खर्चात वाढ होईल. तुमच्या मनशांती ढळेल. तुमच्या मुलांच्या बाबतीत काळजी व्यक्त करून पाठिंबा देणे महत्त्वाचे ठरेल. पराभव, अपयशातून तुम्ही काही धडे घ्याल, नाहीतर तुमच्या चुका तुमच्यावरतीच उलटतील. कार्यालयीन कामे फत्ते होतील, कारण सहकारी आणि वरिष्ठ दोघांचे उत्तम शंभर टक्के तुम्हाला सहकार्य लाभणार आहे. व्यवसायिक आज व्यवसायापेक्षा जास्त आपल्या कुटुंबातील लोकांमध्ये वेळ घालवणे पसंत करतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबात कायम सामंजस्य राहील. तुमच्या जोडीदाराच्या वागणुकीचा तुमच्या व्यावसायिक नात्यांवर परिणाम होऊ शकेल. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क. विनाकारण स्वतःची निंदा करून तुमचा उत्साह घालवू नका. आर्थिक आघाडीवरील सुधारणा तुमच्या गरजेच्या वस्तूंच्या खरेदीसाठी योग्य ठरतील. घरात काही घडल्याने तुम्ही भावनिक व्हाल, परंतु तुमच्या भावना संबंधित व्यक्तीपर्यंत पोचतीलच असे नाही किंवा पोचल्या तर ते तुम्ही त्या भावना पोचवण्यापर्यंत यशस्वी देखील व्हाल. प्रणयाराधन करणे अतिशय उत्साहाचे ठरेल. म्हणूनच तुमच्या प्रिय व्यक्तीशी संपर्क साधा आणि दिवसभर उत्साहात घालवा. महत्त्वाची कामं कोणत्याही सहकार्याशिवाय हाताळू शकाल असे जर तुम्हाला वाटत असेल तर ती तुमची सर्वात मोठी चूक असेल. वेळेचा सदुपयोग करण्यासाठी आज तुम्ही पार्कमध्ये किंवा गार्डनमध्ये फिरायला जाण्याचा प्लॅन बनवू शकता, पण तिथे कोणी अज्ञात व्यक्तीसोबत वाद होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा मूड खराब होईल. तुमच्या सोशल मीडियावर वैवाहिक आयुष्याविषयी अनेक जोक वाचायला मिळतात, पण लग्नामुळे तुमच्या आयुष्यात जे काही आनंदाचे क्षण आले आहेत त्यामुळे आज तुम्ही भावूक व्हाल. आता त्यानंतरची रास जी आहे ती म्हणजे कन्या रास. प्रत्येकाला मदत करण्याच्या इच्छेमुळे तुम्ही आज थकून जाणार आहात. दिवसाच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिती सुधारेल. संध्याकाळपर्यंत खुशखबर अचानक मिळाल्याने तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण तयार होणार आहे. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या कठोर शब्दांनी तुमचे मन नाराज होईल. इतरांना आपणाकडून प्रमाणाबाहेर अपेक्षा राहील, मात्र कोणालाही शब्द देण्यापूर्वी आपल्या कामावर परिणाम होत नाही ना याचा विचार करा.
इतर लोक आपल्या उदार आणि स्नेहपूर्वक वागण्याचा गैरफायदा घेत नाहीत ना, हे देखील तुम्ही पाहायला पाहिजे. अचानक आज तुम्ही कामातून सुट्टी घेण्याचा प्लॅन बनवू शकतात आणि आपल्या कुटुंबातील लोकांसोबत वेळ घालवू शकता. वैवाहिक आयुष्याचे काही साईड इफेक्टसुद्धा असतात, त्यापैकी काही तुम्हाला आज भोगावे लागणार आहेत. चांगल्या गोष्टींबरोबर वाईट गोष्टी देखील असतात, तेही आपल्याला भोगाव्या लागतातच. त्यानंतर पुढची रास जी आहे ती म्हणजे तुळा रास. तुला आता तुम्ही खूपच तणावाखाली असाल तर आपल्या मुलांसोबत अधिक वेळ घालवा, त्यांचे प्रेम त्यांना प्रेमाने जवळ घ्या. तुम्हाला मिठी मारणे किंवा केवळ एक हास्य देखील, तुमचं एक हसू देखील तुमच्या चिंतांपासून तुम्हाला दूर करेल. तसेच आपल्यामुळे आपली सांपत्तिक स्थिती सुधारेल. मुलांच्या यशस्वी होण्यामुळे तुम्हाला अभिमान वाटेल. आज तुम्हाला प्रेमाची, आनंदाची अनुभूती मिळणार आहे. आपली ध्येय, उद्दिष्ट यांचा पाठपुरावा करण्यासाठी चांगला आजचा दिवस आहे. ती लवकरात लवकर साध्य करण्यासाठी न थांबता सातत्याने प्रयत्न करा. तुमच्या शरीरात पुन्हा ऊर्जा निर्माण करा. या कामी आपल्या मित्रांची मदत घेऊ शकता, त्यामुळे तुमचे मनोधैर्य चालना मिळेल आणि तुमची उद्दिष्ट गाठण्याची मदत होईल. आज तुमची व्यस्त दिनचर्या असूनही स्वतःसाठी वेळ काढण्यात समर्थ असाल आणि या रिकाम्या वेळेत आपल्या कुटुंबातील व्यक्तींसोबत चर्चा करण्यास, गप्पा मारण्यास तुम्ही समर्थ ठराल. तुमचा जोडीदार आज तुम्हाला प्रेम आणि संवेदनशीलतेच्या एका वेगळ्याच जगात घेऊन जाईल. बघा, आता त्यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक. तुमच्या सर्व अडचणी, समस्यांवर हसत हसत मात करणे हा उत्तम उपाय ठरतो. आजचा दिवस फारसा लाभदायक नाही, त्यामुळे पैशाची स्थिती तपासा आणि आपल्या खर्चावर मर्यादा घाला. कौटुंबिक अथवा मित्रांबरोबरील जवळीक असलेला आजचा दिवस एकदम उत्तम आणि छान जाईल. बघा, ह्या राशींच्या लोकांसाठी नवीन प्रेम प्रकरण घडण्याची शक्यता आहे, पण आपली जागा आणि गुप्त माहिती तुम्ही उघड करू नका. तुमच्या यो तुमची जी पण काही कार्य, तुम्ही जेच कार्य योजले, सर्वत्र बडबड कराल तर त्यामुळे तुमचा जे कार्य केलेलं आहे, योजलेलं आहे ते रखडलं जाईल. अचानक आज तुम्ही कामातून सुट्टी घेण्याचा प्लॅन बनवू शकता आणि आपल्या कुटुंबातील लोकांसोबत वेळ घालवू शकता. तुमच्या जोडीदारावर भरपूर खर्च करणार आहात, पण हा काळ अत्यंत सुखद असणार आहे. त्यानंतरची राशी आहे कुंभ. कामाच्या ठिकाणचे तुमच्यावरचे जे दडपण आहे वरिष्ठांचे आणि घरातील कलह तुमच्यावरील तणाव वाढवू शकतो, त्यामुळे कामावर लक्ष विचलित करा.
सॉरी कामावर लक्ष विचलित होईल तुमचं. आणि आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. मुलं खेळावर आणि इतर आउटडोअर उपक्रमांवर अधिक वेळ घालवतील. तसेच या राशीतील जातकांना कार्यक्षेत्रात आवश्यकतेपेक्षा अधिक बोलण्यापासून वाचले पाहिजे. म्हणजे जेवढं आहे तेवढंच बोला, त्यापेक्षा जास्त बोलू नका, अथवा तुमच्या प्रतिमेवर वाईट परिणाम पडू शकतो. या राशीतील व्यक्तींना कुठल्याही जुन्या गुंतवणुकीमुळे आज नुकसान होण्याची शक्यता आहे. या राशीतील लोक खूप मनोरंजक असतात. हे काही लोकांमध्ये राहून आनंदी राहतात, तर काही एकटे राहून. तथापि एकटा वेळ घालवणे इतके शक्य नाही, तरी ते आजच्या दिवशी काही वेळ तुम्ही आपल्यासाठी नक्की काढू शकाल. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आयुष्यातील एक उत्तम संध्याकाळ घालवणार आहात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप करा किंवा श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. आणि जर तुम्ही माझ्या ह्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, माहिती यांचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया आणि उद्या अशाच एका छानशा माहितीबरोबर, छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.